हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखी एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आज कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, आम्ही गावी गेलो होतो. गणपती बाप्पा आले होते, त्याच्यामुळे गणपती बसवण्यासाठी गावी गेलो होतो. तर गावावरून आम्ही आलेलो आहे आता माघारी आणि आता इथं सोसायटीमध्ये पण गणपती बसवलेला आहे. तर आता रोज नवीन नवीन गेम्स खेळल्या जातात सोसायटीमध्ये. तर आज पण आता लिंबू चमच्याची गेम आहे. तर आम्ही चाललेलो आहे आता खाली. रे बघा, विहान इकडे लिंबू चमचा घेऊन पण रेडी आहे.
हो का, ही लिंबू चमचे, आज लिंबू चमच्याची गेम आहे.
येस, आणि विहान आज पहिल्यांदाच लिंबू चमचा खेळणार आहे. तर बघू त्याला जमतंय का. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला जातो आम्ही आता खाली गणपती बाप्पाजवळ.
हा. गप.
ते तुझ्या चरणाशी आहे. स्वर्गातही जे सुख भेटणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. कितीही मोठं संकट असू दे बाप्पा, तुझ्या नावातच समाधान आहे, तुझ्या नावातच समाधान आहे. तर आज सर्व सदा सदस्यांना मी श्रद्धा आणि पायलकडून सर्वांना नमस्कार. तर आज आपला गणपतीचा तिसरा दिवस आहे. आजच्या तिसऱ्या दिवशी आपण लेमन स्पून म्हणजेच लिंबू चमचा या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तर आपण कार्यक्रम लवकरात लवकरच सुरू करणार आहोत. पहिला गट पाच दहा वर्षांच्या मुलांनी या साईडला यावे. सर्वांनी शांतता राखावी. तर आता पहिला राऊंड सुरू होतच आहे. तर पालकांना ही विनंती की तुम्ही बाजूला व्हा. रेडी रेडी
आता इथं कॉम्पिटिशन सुरू झालेलं आहे.
गो. लिंबूला हात नका लावू, लिंबूला चमच्याला पण हात नका लावू. सर्वांनी छोट्या मुलांसाठी प्लीज टाळ्या वाजवा.
तर आपला तिसरा राऊंड सुरू होत आहे. Three two one go. लिंबूला कोणीही हात नाही लावायचा आहे. व्हाईट लाईनला क्रॉस करायचंय. Ready, three two one go. White लाईनला क्रॉस करायचंय. सर्व मुलांनी लाईनच्या मागे थांबायचंय, व्हाईट लाईनच्या मागे. बॅलन्स करायचं आहे.
हळूहळू.
हा फायनल राऊंड असेल.
<laughs> चम्मच नीट पकडला नाही. हा.
Ready, three two one go. सर्व आपले three two one go.